दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड परिसरात मुक्तिधाम मंदिरासमोर भीषण अपघात घडलाय. बिटकोहून मालधक्का रोडकडे जाणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच शून्य चार ई एल शून्य चार शेहेचाळीसने वेगाने येत चारचाकी होंडा सिटीला जोरदार धडक दिली. या धडकेसोबतच बाजूला उभ्या असलेल्या दोन रिक्षांचंही मोठं नुकसान झालंय. याच दरम्यान रस्ता ओलांडणाऱ्या दोन महिलांना देखील ट्रकने जोरदार धडक दिली. स्थानिक नागरिकांनी तत्परता दाखवत सर्व जखमींना तातडीने नवीन बिटको रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. मात्र उपचारादरम्यान पंचेचाळीस वर्षीय सुनीता वाघमारे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. इतर तिघांवर पुढील उपचार सुरू आहे.
तानाजी लक्ष्मण खोळगे.
या काय झालं नेमकं? कसं झालं?
गाडी चालवत असताना मला मागला काहीच नाही दिसत, समजलं ना, डायरेक्ट दणका बसला माझ्या पाठीमागे पाठीमागे या साईडला मध मधल्या साईडला खूप जोरात दणका बसले बघा बॉडीच्या. आणि मग मी उडून पडलो डायरेक्टली खाली. गाडी फिरल्या गेली आडवी त्याच्या पुढं. आणि पुढच्या रिक्षातल्या दोन बाया त्या खाली पडल्या, तर टायर खाली एक बाई होती.
रिक्षामध्ये होत्या का त्या?
रिक्षात होत्या रिक्षा. पुढं पुढं जी पुढं एक रिक्षा होती, तर ती पुढे निघून गेली जोरात. माझी आडवी फिरल्या गेली डायरेक्टली गाडी.
तुम्हाला कुठे दुखापत झाली?
मला खांद्याला मार लागलेला आहे, त्यानंतर डोक्याला लागलेला आहे, पाठीमागे
या अपघातामध्ये टोटल?
पायाला लागलेलं आहे.
या भीषण अपघातामुळे Nashik रोड परिसरात एकच खळबळ उडाली असून संपूर्ण घटनेचा तपास Nashik रोड police करीत आहेत. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, nashik.